हे बघ पेटला लगेच, बघितलं?
चिकन होऊ दे. ब्लॉग मध्ये येणार ते.
नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपला गावच्या देवीचा उत्सवाचा दिवस आज लवकरच आलेला आहे आणि एक दिवसावर येतो. आणि आम्ही आलो फलसपला आपल्या गावी आणि सकाळीच आलो आम्ही लोक. भावेश पण आहे माझ्यासोबत आणि अख्खी पूर्ण फॅमिली आली आपली आणि सर्व तयारी आपली झालेली आहे. आणि आता आपल्याला आहे ना आज फॅमिलीचं थोडं चिकन पार्टीचं म्हणजे बेत होता आज, म्हणजे आपण chikanparty करायची, अच्छा, फॅमिली प्लस फ्रेंड वगैरे.
फॅमिली प्लस फ्रेंड.
तर आज तो ब्लॉग आपल्याला बनवायचा आहे. आणि आता आपण निघालो आहे संदेरीला चिकन घ्यायला. आणि आजचा आपण तुम्हाला चिकनचा ब्लॉग कसा होते ते दाखवणार आहे मी. ब्लॉग शेवटपर्यंत पहा. चला मग आता जाऊया चिकन घ्यायला.
आपण आता आलोय संदेरला, मुसाच्या दुकानाच्या इथे आलोय. आता चिकन कापतोय तो, चिकन घेऊन आता आपण जाणार आहोत परत घरी. घरी गेल्याच्या नंतर सगळेजण येणार आहेत आणि दादा पण आहे. तर आता सगळं चिकन वगैरे घेऊन आम्ही आता घरी जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पूर्ण ताई वगैरे आहे तर ते बनवतील. हे बघा इथे संदेरला आलोय.
भावेश काय करतोय?
Closing the फाटी.
बघ ती, हे बघ ती. Where is she?
This is फाटी.
Okay, I come from Fati.
हे कुठं आलं?
अर्धा कौल आहे ना, ही शीग अर्धीच एकच मिळाली.
अरे आणलं ना, जाळी मिळाली ना नवीन.
मिळाली, पण ही शीग एकच आहे.
ते करतोय हे बघा,
सुका करता दुखा करता
दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
कापूर आणले, आरती करतोय.
हे बघ पेटला लगेच, बघितलं?
चिकन होऊ दे.
चुली पेटवणारा प्रो, गावातला एकच प्रो.
दिस इज देसी जुगाड.
कुठला आहे?
See, we have so many things here.
कापूर.
पण भावेश आपण ह्याच्यावर पण करू शकतो.
हा ते तू खा त्याच्यावरती केलेलं.
हा बघ मासा दिसतो रे, हा बघ.
आपण काय करू माहिती, अर्धा कौल लावू भावेश, अर्धा कौल लावू आणि अर्धा शिगा लावू.
हा भावेश, हे बघ मासा दिसतो. पण भावेश हे बघ, इथं बघ, तुझा चेहरा आणि हे सेम.
भावेश असा असा अर्धा कौल लावू आणि हे बघ असा,
कोण बोलतोय बघ.
माझा असं नाही.
हे बघ, आणि अर्धा असं लावू,
ठीक आहे.
कौलवरती पण करायचंय, कौल धुवायला लागेल.
मग कौल धुवायला लागेल.
हा बघ एवढी धूळ आहे की सगळे जागच्या जागीच.
अरे ते
ब्लॉग मध्ये येणार ते. ए नाही, असं नाही, जरा पकडा. हा अपोजिट.
आता गोल फिर.
फक्त कॉन्टेंटच्या मध्ये येतेस तू यार.
आउट.
तू तू हाय कर, हाय कर लवकर, हाय कर लवकर.
हाय कर ब्लॉगला, हाय कर.
काय करतोय आपण?
काय करतोय?
काय करतोय सांग लवकर,
हे काय चालू आहे इथे? काय करतोय आपण?
लवकर सांग काय करतोय.
शेकोटी.
हा मला आहे, मी भेटला पासवर्ड मला.
ठीक आहे ती. काय करतोय?
कोण हाक मारते? शेकोटी करतोय.
शेकोटी करतोय.
म्हणजे भाजून छान लागेल.
हो, लगेच पेट घेणार. कॉटनच पेट घेतो
Whatever you do, be careful.
लगेच होत.
ते बाजूला काय
काय होत नाही म्हणजे तो का
बघ ती फक्त एकच काम कर ना, एका वाटीमध्ये तेल घेऊन ये ना फक्त, एवढंच काम. आणि ब्रश बघ.
दादा आहे रे, काका नाही रे.
अरे हे घे ना किशी.
किती
नारळाची भांड्यांची नाही.
त्यांना जरा मराठी शिकव ना.
हा बा, आपल्या फ्रीजच्या खाली आहेत.
घुसत नसेल तर काय करायचं? फ्रीजच्या खाली आता मला बाहेर पाठवते बघ.
बस चिकनचे. हा.
अरे करतोय ना ते. कसं वाटतंय स्वराली तुला हे फील करताना?
मस्त वाटत.
किती राहू शकतो
काय खाल्लं नाही, कसं काय मस्त वाटतं आधीच?
बस झालं बे एवढं.
नाही, तुझा
हा
नाही, पोरांना विचार.
एक्सपिरियन्स विचारतो कसं वाटतं.
हे नाही, ते हात हाताला
एक्सपिरियन्स.
उचलून नो
ह्याला असं लावणार बरं. अच्छा, बस ना एवढे.
बस नाही, एवढे बस ना रे. आणि अर्धा कौलावर कराल ना.
जास्त झाले ताई. ए, तुला बटाटा टाकायचा ना?
कौलावरती नाही करणार, ह्याच्यातच काय ते काय.
कसा टाकायचा आहे, कसा टाकायचा?
अरे ते आत्याने आणलेलं ना ग्रिल, ती ग्रिल ती घेऊ काय नवीन नाही?
ह्या ह्याच्यातच मॅरिनेट करायला पाहिजे. चला घेऊ काय?
हे आत्याने बघते हे काय ए जाळी आहे का?
Vidu, hi, say hi, say hi. हो, हाय गाईज बोल, हाय गाईज,
तू बोल.
तू बोलायला.
हाय गाईज बोल.
तर मित्रांनो आपली तंदुरीची तयारी झालेली आहे आणि हे बघा हिच्या हातामध्ये सीग आहे आणि चिकन
दादा
ते थांब, ए पकड,
लावलेले आहे. आता आपले पूर्ण तंदूर करायची आपली तयारी झाली आहे
लावू
ते चल.
ए पकड, नीट पकड, नीट पकड, पडत
आणि ही पहिलीच ट्रिप आहे आता.
लावू का लावू?
हा ना,
नाही, नको लावू, नाही लागणार, नाही
ये
नाही नाही नाही
लागणार तिथं, नाही लागणार.
हे जवळ करावं लागेल काय?
हा, हे बसणार.
थांब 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 हे थांबा रे, अरे थांबा रे,
हा अरे हे पण जाळी पण आणली, बेस्ट आहे. एक साईडला हे लाव आणि एक साईडला ते पण लाव, मग दोन्ही पण होईल.
थांबा थांबा.
हो, ती खात नाही फक्त.
रील्स पण बनवायला
ए असंच ठेवणार
याचा उपयोगच नाही.
दोन त्या साईडला बाजूला ठेव आणि एक जाळी वाटलं इथे ठेव, असं करा.
मी काय बोलतोय, जे नॉनव्हेज नाही ते कशाला बोलतोय?
हे बघ, नॉनव्हेज साठी बटाटा आहे. व्हेजिटेरियन साठी, सॉरी, व्हेजिटेरियन
Veg veg.
नॉनव्हेज साठी बटाटा वा.
आणि व्हेज साठी चिकन.
आणि व्हेज साठी चिकन.
बाबू? थांब, उठ.
तर याच्यावरती ठेवा बाजूला,
साक्षी बाबा एक मध्ये असं पोक करून
तेल आण बाबू.
तेल नंतर देतो.
मसाला टाकतो.
बाबू बाबू बाबा.
काप करायचं
चिकनचे कसे काप करतो तसं.
हा
चाली सकट टोचतात दगडी. चप्पल का नाही घातली मी? तू बोललीस ना म्हणून घातली.
तरी मोठी वडेल पीस ठेवा फक्त, कारण नाही पलटी मारशील तर पडणार खाली.
अगं अगं, तू गावची आहेस ना? गावची भक्ती आहे.
नाही नाही, ती भास्करची भक्ती.
भास्करची भक्ती कुठे?
आता एकच भक्ती आहे.
भास्करची ती गेली तिथे.
येस. जिजा.
ती जिजा आता.
ती तिचा झाली आता.
ती जाजी.
मग ही कोण येणार आहे? जाजी.
ती पण ती ही डॉली ताई, डॉली
ही कोण होणार? जाजी.
ए
नाही आता ती लग्नाला बी आलेली.
तेज.
आता परत
हा, श्रद्धा.
तिचं नाव तेच आहे हा अजून.
मेन टायमर हे बरोबर नाही रे या कॅमेरा.
बोल बोल.
आमची कुक जिने हे सगळं मॅग्नेट केलं ताईने.
तिचं लगेच 2 दिवसात चेंज म्हटलं भक्तीने टाकलं वरती नाव जिजा कसं येतं?
याच्यामध्ये दही वगैरे टाकलं.
ती भक्ती विचारे पालांडे टाकायला पाहिजे.
अंड वगैरे पण टाकलं.
भक्तीने लगेच नाव चेंज केलं ना, जिजा जयराज पालांडे.
ए बघ कसं कापू.
कारण की मोस्ट ऑफ आम्ही आयडी जे बघतो ना, ते नाव तेच असतं.
अगं का जाड म्हणजे एकदम पातळ.
म्हणजे समज भक्ती फक्त विचारे असं तिचा हे करून पालांडे लावतात, विचारे पालांडे.
किंवा विचारे पण पाळणे पण एका ठेवतात.
हा हा.
मग ठीक आहे. काय टाकायचं?
ए काय हे काय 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 काय
फुलांचं फुलांचं.
हे पण ते आता नको ठेवू.
ए काय हे
बटाटा.
हे त्याच्यातच करतायत मग चालतं ते.
कसं आणि हे काय करणार?
Veg person.
Veg person non veg मध्ये मॅग्नेट करून खाणार आहे
अरे मग ते चालतं काय?
ढोल नेर चिकन काय जोड
ना?
अरे पण ती नॉनव्हेज खात नाही, तिला
रे.
कोण
मसाला चालतो फक्त, ती खात नाही.
अगं स्वराली,
कोण?
प्लीज तुम्ही कुठे टाकू नको ते.
अरे हे तर पाहायला पाहायला पाहिजे
हे पलट, हे पलट ना ताई,
साक्षी खाणार आहे.
पाहिजे.
हे पलट दोन्ही पण.
साक्षी तुला काय वाटतं?
हे पहिला पलट, पहिला पलट वाटतं.
साक्षी, हे व्हेज तू खाणार आहेस ना बटाट्यातला नॉनव्हेज मधलं?
हे तिकडे पकड.
मला काहीच वाटत नाही, मला खूप छान वाटतंय की आपण
पण एक खाशील तू, म्हणजे तुला काय प्रॉब्लेम नाही आहे.
नॉनव्हेज हे अडकलं ते चिकन.
पटकन बॉय.
आता पण ते व्हायला तर पाहिजे ना ते असं.
पण ते होणार होणार, पण तू खाणार काय? पण ते
अरे ते नाही होणार, बघ ना तू.
ना ते आम्ही करू, तू सांग खाशील
मी ट्राय करेन.
थांब थांब, ते पलटा.
म्हणजे तू खाणार, म्हणजे तू नॉनव्हेज खातेस खातेस.
मी ट्राय करेन. नाही.
हे बघ काय आहे स्वराली, हे बघ
ए थोडस विस्तो मागे घ्या,
अगं सोनाली, काय लागलंच नाही त्याला.
थोडस मागे घ्या विस्तो.
अजून
काय ना विस्तवाला ए ऐ.
अरे रे रे, हळूहळू.
साक्षी, मला पण टेस्टला दे.
बस ताई.
एक बरोबर नाही साक्षी, हे तू व्हेज सांगून नॉनव्हेज खातेस.
काय? मी नाही खात आहे.
खायला भेट,
प्रथम भाई तेरे को क्या लग रहा है इसके बारे में?
खायला भेटलं प्रथम उचल.
काय अरे, ती व्हेजिटेरियनच आहे ना काही.
अरे पण ती नॉनव्हेज मध्ये मॅग्नेट
नॉनव्हेजचा
पण आता मी काय करणार?
करून खाते,
माझ्यासाठी कोणी काहीच केलं नाहीये वेगळं. मग आता मी उपाशी राहायचंय का?
तुझ्यासाठी केलं आहे पण
तुझ्यासाठी फुलांची भाजी आहे, फुलांची भाजी.
नाही, मला सांगितलं गेलंय की तुला खायचं तर तू, तुझ्याकडे हाच ऑप्शन आहे. मग मी काय
मग तुला म्हणजे जेवणच नाही म्हणजे तुला असं.
नाहीये मला जेवण.
ए हे सगळे लाड आहेत ना मंगेश काकांकडे, आमच्याकडे नाही. तो काय तेवढाच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
आणि जर समजा मंगेश सकाळी हा ब्लॉग बघितला तर तू काय म्हणशील त्यांना?
त्यांना हे
मी बोलणार "ओ
ते
ऑलरेडी माहिती.
काका, मी मित्रांमध्ये होतो म्हणून आता तुमच्याकडे मी क्षमा मागतो, तुमच्या शरणागती पक्ष करतो मी काका, प्लीज मला माफ करा काका, एवढंच बोलेल बस, बाकी काय.
खातात ना नॉनव्हेज, ते नॉनव्हेज खातात ना. अरे ते नॉनव्हेज खातात, ते नॉनव्हेज खातात, चालतात त्यांना, काय चालत नाही.
माझे पप्पा तुझ्या पप्पांचे खास फ्रेंड, एवढा विसरू नको.
हो, मला माहिती आहे ते. मग मी काय करणार? ओ खास पेंट मला माफ करा, खास पेंट.
That's it brother. So whatever do, be careful. Riyansh bye, look at डुम अचका.
मी त्या दिवशी ना ऑफिसच्या पार्टीला गेलेले ना, तेव्हा
हाय कर, से हाय कर.
ए हाय कर रियान.
अरे वा,
बोल ना पटापट.
तेव्हा मी काय गो बासा फिश खाल्लेलं.
असं बोल, whatever do be careful बोल.
बासा बासा.
लोक बटाटा है रेडी.
सो सो दोस्त लोक नाही, दोस्त लोक सो थोडी आहे भाई, 100 थोडी आहेत.
गरम आहे गरम. हो, त्याच्यावर सगळं मस्त.
अरे सो रे सो,
हा आता हे पण टाक.
त्याच्यावर
बटाटा is ready.
अरे बटाटा
उद्या फ्रुटी
तू हा खाणार नाही ना, काळा लागलाय म्हणून?
नाही, पोटॅटो.
नाही
तू सांग
हा
नाही नाही.
आणेल पण ती.
चिकन खाऊ शकतेस पण तो खाली पडलेला नाही खाऊ शकत.
तू बोलशील का आवाज?
हा बोल,
अरे पण बघ ना, त्याच्यावर सगळा मसाला गेलेला आहे. मग नुसताच
खाऊन बघ ना तू, ट्राय करून बघ ना. तुला काय एवढं मोठं काय गावाला आल्यावर हे नाही करू शकत का तू?
असं उकडलेला बटाटा खायचा तर मी असं म्हणजे उकडायला ठेवेन ना.
उळवळलं काय, उळवळ उळवळलं काय करतेस?
अरे उकड, त्याच्यावर सगळा मसाला गेलाय.
थांब हे बाई, ए कसं वाट लागतं ते सांगा.
आ
थांब ना, गरम आहे.
मग बसायला पाट दे ना. स्टूल.
मला नाही वाटत त्याला काय मसाला लागला असेल.
मुलगी वाटते. ते होतंय का चिमटा तरी बाबा
अरे जल्दी यार, इधर ब्लॉग का टाइम बढ़ रहा है.
ए जिमला जातो
तुम उसको फास्ट फॉरवर्ड करो ना.
अरे फास्ट फॉरवर्ड नहीं हो गया ये.
मला ते ते हे केले, वॅक्सिंग केले.
अरे इसको बहुत कुछ लगा है यार, ब्लैक ब्लैक.
अरे वो अच्छा है, प्रोटीन है वो, इंग्रेडिएंट्स मिलते हैं आपको
हाई जोक मार.
नाही नाही, तो शेवच करतो.
सॉइल से.
कोळसा
थोडा मला पण द्या.
दाढी जरा वेगळं येते.
कोळसा खाते मी भावेश. मला काय झालं?
ए सोनू डॉगी, सोनू डॉगी बघ. ए डॉगी, डॉगी.
ए डॉगी, काय डॉगी,
गेला तो गेला.
पण तू असं का दाखवतो? वाघ आल्यासारखा का दाखवतो?
हे जळत्या मागे काय?
कसं आहे? मस्त आहे,
वाघ काय?
नॉर्मली मी त्याला लहान मुलाला आपण
चांगला आहे की कसं आहे?
कच्चा आहे.
पण ठीक आहे ना. ए थोडं घे.
गेला तिकडे डॉगी, गेला डॉगी.
शिजू देत अजून बटाटा. अरे पूर्णच कच्चा आहे.
अरे ना ते चालतं, प्रोटीन असतं त्याच्यामध्ये, बटाट्यामध्ये.
बाच्चा चाबुक चुबुक बाच्चा.
हीच ती आहे, तिने ती चिकन खाल, हीच ती मुलगी ती चिकन खाल्लं आयुष्यात पहिल्यांदा.
अरे अरे बटाटा आहे हा.
कशामध्ये केलेलं,
अरे बटाटा आहे.
कशामध्ये केलेलं सांग?
मसाल्यामध्ये चिकन असं काही नव्हतं.
तू खाणार ना
मसाल्यामध्ये आपले नॉर्मल
हा
सोनू चिकन?
मसाले होते.
स्मोकी एकदम सिगरेटचा आहे सगळं स्मोक,
नुसता जाळ, नुसता धूर.
नुसता जाळ आहे. ए खा ना, खा ना, कसं वाटतं मग?
हे कच्चा आहे.
हा मग ठीक आहे ना. काय तू कच्चा आहे म्हणजे काय तुला तर कसं आहे?
केलं असतं सोनू.
टेस्टला खरंच छान.
बाब्या बाब्या,
मग तू चिकन पण ट्राय करणार आज?
पण बाकी जवळ मीच आहे.
अजून ठरलं नाहीये माझं.
ए बाब्या,
हा
प्लेट घे ना.
म्हणजे असं झालेलं.
भाई इसने खाया, अच्छा लगा उसको.
ए बटाटा कसा आहे, कुठे आहे?
तेरे को कैसा लगा?
खाऊया.
कच्चा आहे ग.
it is nice taste.
Taste मसाला आत गेलेला थोडा.
<laughs>
Guys, आम्ही गाण्यामध्ये मग्न आहेत.
म्हणून तुला सांगत होती की ते अजून बारीक चॉप कर.
आमट्या the cook. आमट्या तसं करपणार.
नाही, ते थोडस तेल लावले.
हा बाबू करपेल काय.
ए तो बटाटा पलता ना, नाही तर ह्या आगीत टाका.
बटाटा मेन आहे बेट, बटाट्यावर ते गेम आहे सगळा इकडे.
बेटाडा गाईज, हा बेटाडा बोलणार होता पण
हा
बेटू.
त्यांनी
तू काय काय बोललास मगाशी ते बोलू का आता मी? सो भाई भाई क्या हो रहा है ये कवाली?
शेफाली.
हे झालं झालं आपलं मटेरियल झालं रेडी.
अगं इथे पण बटाटा ठेवलायस.
हे झालं काय?
दोन आहेत.
शिजलं काय पण ते बघितलं टेस्ट?
काढ ना, चिमटा घे ना.
अरे असं नको त्याला हाताने कर, हाताने हे कर.
अरे बघ आत्ता हे केलंय, आत्ता तोडलंय बघ.
तो नाही येत आहे.
एक नंबर लागतंय पण डोळ्यात धूळ गेले.
अरे ह्याचं काय करू? खाल्लंस तू स्वराली?
हे काय? अरे
हा? खाल्लंस तू?
अरे एकच बटाटा मगापासून खातेस.
अरे पण तो कच्चा आहे.
लवकर खा लवकर.
इथे पण दोन बटाटा टाकलेत.
कच्च्या बटाट्याची आई माझी
कसं आहे?
चांगलं
आई रे
ए ती शीख दे, शीख दे. नाही ते निखारे होऊ दे.
चांगला आहे?
चौकशी मी.
चांगलं आहे.
ए भाई आणि हिने चिकन ट्राय केलं ना आता.
हा सो गाईज कॅप्चर झालं. मंगेश काका ऐका माझं, तुमच्या मुलीने चिकन खाल्लेलं का? आता हिची शाप घाण काढायची,
बटाटा बटाटा भाव.
शाळा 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 वरा.
ही शाळा भरा.
हो ही काय
अरे हे काय
एक नंबर.
जे काय बनवते सगळं काळपट असतं.
आणि तू नेमकं माझ्या बटाट्यालाच का रोस्ट करतेस?
चांगलं लागलं ना ते? तेल लावा ना. ए भावेश हे घे.
ते त्या लाकडा सॉरी जाम राव.
अरे गायज अपना हो गया रेडी.
करपलेलं.
हो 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 हो
का झालाय
झालं झालं व्हिडिओ आहे. Review by Rahul Malusare.
हा शिजले
Review घ्या रे.
झाले.
दे
ना नको रे,
रिव्ह्यू दे.
रिव्ह्यू देतो खाऊ दे.
ए मला बघू दे.
मुलीने बरोबर टाकला. ऐक ना, काय केलं बघितलं का?
मग काय
हिने बरोबर दिला, मी चिकन साठ ठेवला, तो झाला तो नॉनव्हेज.
तो मगाशीच झालं नॉनव्हेज.
पहिल्यांदा मी साक्षीला चिकन भरवते.
ए नको. नको यार.
आले तुफान किती तुझ्या तोंडली.
ए जिद्द ना तोडली, झेप घेतली आकाशी,
पण स्वराली तू पाप करतेस माहिती आहे ना?
एकदम छोट आहे, एकदम.
स्वप्ने झाली पुरी.
स्वराली तू पाप करते माहिती आहे ना?
लढलो आणि जिंकलो मी. वाटेचा खाल्ला चिकन?
तिखट केलंय ना?
नाही खाल्लं मी, दाखवलं नाही परत परत.
अरे यार नको यार. एवढं.
हा का काय ना,
चांगलं आहे. हा
तिखट केलंय ना थोडं?
तिला बनवून टाकलं.
हा
आयुष्यात पहिल्यांदा नॉनव्हेज खाल्ला.
नाही नाही, आधी कोण खालीच तिथे.
आमच्या सोबत
आता तुझ्या खबर नाही, आता मी काय सोडत नसतो.
तुझ्यासाठी
तुला काय फरक नाही पडत ना ते तुला
मला तो कंटिन्यू खाणार.
नाही,
सांगितलं काय नाही.
हा
बस झालं, हौस फिटली माझी.
आता आता बोलत रे कॅमेऱ्यावरती, ऑफ कॅमेरा खाते ते आपल्याला माहिती आहे.
पिटली पिटली काय पण
नाही नाही.
भाई तेरे को क्या लग रहा?
मंगेश काका ही ऑफ कॅमेरा खूप काय करते, चिकन चिकन खूप खाते ही.
ए
तुम्ही फक्त पायात ठेवायच्या वरती
मासा पण खाल्लाय.
कोणता मासा?
बच्ची मासा
ए ताई घे ताई.
अरे तिकडे मोबाईल मध्ये बघ ना भाई. 0.5 नको करू, बरोबर नाही दिसणार.
0.6 आहे.
तेच हे याच्यावर चांगले दिसते.
आलं लसूण.
आलं
मस्त कसं आहे?
फुकटचं खाणं आणि कोकण प्रेमींना रिव्ह्यू देणं ही आमची खासियत आहे.
कसं वाटलं?
नॉनव्हेज न खाणारे माणसं रिव्ह्यू देतात आणि बोलतात आलं लसूण थोडं जास्त झालंय.
धूर बघतोय हा? हा धूर आहे ना, तो मेन आहे. त्याच्यावरून समजतं की कसं गेलेलं आहे. हा धूर, हा धूर, हा बघ धूर कसा येतो तो.
ए थांबा, मी मम्मीला देऊन येते इकडे.
हा बघ, हा धूर आला बघ. हा जो धूर आहे ना तो मेन आहे.
This is एक्स्ट्रीमली,
हा.
तुला पाहिजे खायला?
शब्दच नाही.
Extremely extremely delicious.
रडू नको, रडू नको.
बस स्वराली, it's okay. अरे व्हेज आहे ही, नॉन व्हेज. ए पण आता मी
दोन लोकांना मी नॉनव्हेज केलं, तुला आणि एक अजून व्हेज.
अबा अबा या इकडं.
पण ती व्हेज झाली. ती एवढा खात होती नॉनव्हेज, त्यानंतर तिला व्हेज व्हायला लागलं खूप बाय लचक.
अरे वा, अरे खा ना देऊ.
भाई, तू खाल्लं तर कसं वाटलं तुला?
अतिउत्तम. आणि हे बटाटे शिजलेले आहेत ते पण चांगले आले आहेत गाईस. आता स्वराली ताई ती हे करत आहे.
ए चल झालं, दाखव बटाटा दाखव आता. आम्हाला बटाटा दे थोडा.
तुम्हाला घाबरून करते, कसा करते काय.
स्वराली काय दिलंस बटाटा?
जा मम्मीकडे जा.
नाही, टाटा ब.
ए भाई, ओ देख ओ देख ओ देख, कोण आहे रे? हे बघ, तो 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 तो.
ए, रा. हे कोल्हा आला रे.
कोल्हा आला रे.
बाबू आणगा आला रे, गोष्ट माहितीये बाबू? बाबू तुला माहितीये गोष्ट?
ना.
नाही, माझी तीच भारी आहे.
घरी पण एवढा मम्मी सोबत बडबडत असेल.
नाही रे, कुठे बडबडतो ते शेजारचं हे स्टेटस बघून बडबडा लागलो.
मला कट नाही करता येणार.
तुला नाऱ्या बरोबर मागायला पाठवावं लागेल. अरे बटाटा थोडी आहे. अरे हे नाही बटाटा गाईस.
अरे त्याच्यात बटाटा आहे.
हे काय म्हणजे बटाट्याच्या नावाखाली
स्वरालीने आम्हाला काय दिलंय? तिला पण राग आला शेजारचा म्हणून ते
सगळं आपल्यावर काढतो.
जाऊन दे आता, बस करतो बस आता मी नाही करत.
पहिला दिवस सार्थक लागला.
सार्थक आहे, सार्थक नाही
चालतो की चालतो म्हणजे
हे कसं वाटतं
सिंपती. हे भावेश, ही बोलली पहिल्या दिवशी सार्थकी लागला.
काय बोलू शकतो स्वरा साक्षी त्याला?
मी बोललो सार्थकीचा अर्थ म्हणजे सिंपती.
काय बटाटा?
तो कशाला पण आता सिंपती बोलतो.
थांब थांब आणते.
अरे बाळा मला मिळालाच नाही तुला आहे.
थांब ते अजून एक आहे आतमध्ये.
भाई? तेरे को चाहिए क्या बटाटा? नहीं चाहिए? क्यों? मस्त है ले.
शिजलंय का बघू दे.
नको,
तर करपण नको. हा बघ, शिजला बघ.
मस्त आहे. तिखट नसतो.
टेस्ट केल्यावर ते थोडस नाही झालं.
भेटला तरी म्हणजे हा तसा भेटला. आफआफ केला ना तर पूर्ण करपूनच जातो तो.
आफाफ आफाफ आफाफ.
एवढा.
आहे कसं वाटलं आता?
चांगलं बनवलं. कोणी बनवलेलं?
ताई.
भक्तीने मॅग्नेट केलेलं, पण छान झालेलं मॅग्नेट.
ए मी नव्हतं, ताईने केलं.
तुला कसं वाटला?
मला एवढा खाल्ला म्हणजे शेवटचा चांगला वाटला.
शब्द नाही. गेली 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 गेली.
तुला कसं वाटलं भाई?
मस्त भाई.
आता 9:30 वाजले आणि आपल्या बुबूवाल्यांचा पहिल्यांदाच एवढा लोक झालेला कार्यक्रम कुठला तरी. त्याच्याबद्दल लोक यायला बघतात, एक आले, दोन आले, तीन आले.
9:30ला सुरुवात होतो. पण ते इथे होतं म्हणून लवकर झालं, नाही तर लवकर नसतं झालं.
आपलं ह्यावेळी लवकर झालं.
याला म्हणतात मॅनेजमेंट. भावेश विचारायचं समजलं.
भावेश ना.
मंदिरात बटाटे घेऊन गेलेले आहेत.
चिकन कोणी आणून दिलं चिकन?
मोहम्मद उलक, मोहम्मद उलक, मोहम्मद उलक, मोहम्मद उलक.
कोणी बनवलं पण कोणी आणलं चिकन? कोणी आणून दिलं?
मोहम्मद उलक.
चिकन तुम्ही आणलं, पण गोळा माणसांना मी केलं ना.
हो आमटा मी काय बोलतो, उद्या हळदी कुंकूचा कार्यक्रम जाणार ना?
ए नाही नाही, आदिवासी.
ते निकारे पाडणार खाली.
आमच्या हळदी कुंकूला जाणार आहे का नाही? तुझा दोस्त पण आलाय, तुझा दोस्त पण आलाय.
ये जेवणार की नाही? हो की नाही? लवकर बोल.
नाही बोल तू, डायरेक्ट नाही बोल.
ना?
अरे रडेल रडेल रे तो, जा.
बोल काहीतरी, नाहीतर मग बघ.
त्याला बोल ना तू माझ्याच घरी आहेस म्हणून.
पण आमच्या का लहान पोरांना घाबरवतो रे?
बघ तरी आ.
अरे काय नाही
Thank you माऊ, thank you.
Thank you for watching भाई. आता फायनल बोल, फायनल काय बोलतो आता?
फायनल.
तर अशा प्रकारे आज आमचा हा कार्यक्रम सफळ संपूर्ण झालेला आहे.
सफळ कुठे आहे पण संपूर्ण?
ते उद्या येणार आहेत सकाळी.
कोण रे सफळ?
मंगेश काका. लग्नानंतर सफळ, लग्नाच्या आधी मंगेश काका.
लाईक शेअर अँड सबस्क्राईब बोल.
लाईक शेअर आणि सबस्क्राईब बोल.
आणि ते बोल ना, ते मगाशी काय बोलला रे हा?
मेरा येसू येसू.
नाही नाही नाही, काय do not trouble something काय बोललं?
Whatever do, be careful and do like, share and.